नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
टाइम पडला तर बोलवते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आज हंडोरे साहेब आले, सर्व पक्ष मिळून हंडोरे स्वागत केलेलं आहे. हंडोरे साहेब राजूभाऊ मंजुळेंची घरभरणी होती. या ठिकाणी सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आलेले आहे. म्हणून राजूभाऊच्या हंडोरे स्वागत करणाऱ्या पक्ष
आंबेडकर चौकामध्ये
चौकामध्ये या ठिकाणी सर्व दलित समाजाचे कार्यकर्ते आपण जमलेले होते. सर्व यांचं स्वागत केलं. राजूभाऊ घरभरणी आहे.
के व्ही गायकवाड आणि सुखदेवजी सोनवणे सर्व भीम सैनिक इथं हजर आहेत
या ठिकाणी सुखदेव सोनवणे पूर्ण कार्यकर्ते जमा आहे. आमचे चेतन सोनवणे सगळ्यांनी सहकार्य केलं. साहेबांना या ठिकाणी उच्च उच्च दिलेलं आहे. साहेबांना सत्कार या ठिकाणी केलेला आहे आंबेडकर चौकामध्ये.
आणि वाघमारे चांगलं स्वागत झालेलं आहे. हंडोरे साहेब जिंदाबाद. जय भीम, जय भीम, जय भीम.
जय जय भीम.
राजभाऊ म्हणाले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
साथ आहे. या ठिकाणी काही वाद नाही. या ठिकाणी सर्व पक्षीय दुखणार नाही आहे. इकडे फक्त समाजाचा कार्यकर्ता होता. त्या ठिकाणी आम्ही सत्कार केला हंडोरे साहेबांचा. समाजाचे नेते आहे ते.
वाळूज महानगर मधून भावी मुख्यमंत्री म्हणून हंडोरे साहेबाचा सत्कार झालेला आहे. साधू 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 साधू.
या ठिकाणी आम्ही सगळी व्यवस्था.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत। काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
दिलेला आहे. अ, जात गणना अ, म्हणजे केल्या म्हणजे पूर्ण केल्याशिवाय हा निर्णय अपेक्षित वाटतो तुम्हाला?
मुळात राज्यघटनेमध्ये अशा पद्धतीची तरतूद कुठे दिसत नाहीये, परंतु देशभरातल्या वेगवेगळ्या जातींची जनगणना करावी आणि जसं राहुलजी गांधींनी सांगितलं, ज्यांची संख्या जेवढी भारी तेवढी त्यांची हिस्सेदारी, या नियमानं जर करायला काय हरकत नसावं. आणि कसं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालनच करावं लागेल, पण ते करत असताना त्याच्यातल्या अनेक जाती आहेत, त्यांच्या प्रथा, परंपरा, रीतिरिवाज, त्यांच्या चालीरीती, त्यांचा पेहराव, त्यांची बोलीभाषा, ते कशा पद्धतीनं राहतात, काय करतात, ह्या सगळ्यांचं वर्गीकरण झाल्याशिवाय म्हणजे त्यांचं हे कळल्याशिवाय, त्यांची जनगणना झाल्याशिवाय हे फार किचकट आहे असं मला वाटतं आणि भविष्यात अनेक अडचणींना सामना अडचणीचा सामना करावा लागेल.
सर, एकीकडे आपण जर पाहिलं लोकसभाच्या निवडणुका पार पडल्या, यामध्ये खरोखरच काँग्रेसला सुद्धा स्पष्ट बहुमत म्हणजे बऱ्याच काही जागा ज्या आहेत लक्षणीय आलेल्या आहेत आणि महायुती जी आहे ती पिछाडीवर पडलेली आहे. आता आपण पाहतोय आता विधानसभेच्या सुद्धा निवडणुका या दिवाळी दिवाळीनंतर लागण्याची शक्यता आहे. याकडे काँग्रेसचं कसं लक्ष राहणार आहे?
नाही, प्रश्न असा आहे की या देशामधला जातीवाद थोपवण्याचा प्रयत्न होतोय, धर्मवादाला चालना मिळते, जाती जातीमध्ये भांडण तंटाला लागतो, लावला जातो, राज्यघटना बदली करायचे संकेत चारसो पारने केले जातात, या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम होत आहे. हे एका बाजूने हे आहे, दुसऱ्या बाजूने या देशातली महागाई वाढली, जीवनावश्यक वस्तूच्या किमती वाढलेल्या आहेत, रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये देणं बंद झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणलेली आहे, राखीव जागा कमी झाल्या, त्यामुळं हा एक मुद्दा आहे. आणि तिसऱ्या बाजूनं महाराष्ट्रामध्ये हे कडबोळाचं सरकार जे आहे, म्हणजे अजितदादा एका बाजूने एकनाथ शिंदे, दुसऱ्या बाजूने देवेंद्र फडणवीस, हे अत्यंत घाणेरडं राजकारण, आमदारांना विकत घ्यायचं, सरकार स्थिर असलेली पाडायची, त्याच्यामुळे जनतेमध्ये एक वेगळी चीड आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आमचे एकतीस खासदार जे निवडून आलेत त्याच्यामध्ये एकशे चोपन्न जागा आमच्या येतात, पण आमचं लक्ष एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागांचं.
आता जे सध्या राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना लागू केली.
काय उपयोग नाही त्याचा. एकशे किती पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेखाली ते देतात. मुंबई पुणेसारख्या ठिकाणी गॅस सिलेंडर तुमचं चारशे रुपये होतं ते अकराशे रुपयाला गेलं. वीज बिल जवळ तीन हजार चार हजार पाचशे हजाराच्या वर लाईट बिल सरकार किंवा ज्या ज्या कंपन्या वसूल करतायत आणि पंधराशे रुपये आम्हाला लालूच दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय याचा सुद्धा जनता विचार करणार आहे. म्हणजे एका बाजूने पंधराशे द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने ह्या बिलाच्या माध्यमातून चार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.